हाय.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. Sangita kothari युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आता आल्यात ह्या दोघी मैत्रिणी माझ्याकडे युट्यूब चॅनल पाहून, कारण ह्या माझ्या दोन्ही असे फॅन आहेत. <laughs> तर आता यांचा विचार काय चाललाय माहितीये का, युट्यूब चालू करायचंय.
हो ना, नक्कीच. तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. तुम्ही कसं काय फेमस झाला ते सांगा जरा.
ए, तिला नको करू, आम्हाला अगोदर करा. मी त्याच्यासाठी आलेले आहे इथं.
अगं बाई, तुझं राहू दे बाजूला.
नाही नाही नाही, माझं कर, माझं कर ग.
नाही ग, माझं
हा.
नाही नाही, माझं माझं.
मी अगोदर आले आणि मी फार मोठी फॅन आहे म्हणून माझंच केलं पाहिजे.
नाही, मी फार मी वीस वर्षापासून फॅन आहे तरी मलाच कर.
नाही, अक्षरशः ही येणार नव्हती, मी हिला जबरदस्तीनं घेऊन आले म्हणून मलाच करायला पाहिजे.
हा.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, मलाच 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 करायचं.
हा. आता फेमस कोणाला कोणाला फेमस व्हायचंय?
नाही, मला मला व्हायचंय.
मला पूर्ण माहिती सांगायची हा, कसं करायचं काय नाही, मी काढणार.
हा.
आणि युट्यूब कसं ओपन करायचं, आमच्या अकाउंटला पैसे कसे येणार आहेत,
हा.
ए, मला अगोदर सांगा, मला अगोदर सांग.
हे महत्वाचं आहे. म्हणून मला हे अगोदर सांगायचं आणि त्याच्यानंतर मी युट्यूब चॅनल ओपन करेल आणि पूर्ण मार्गदर्शन मला तू केलं पाहिजे.
हा. हा.
मला सांग कसं करायचं ते, मी हिच्या अगोदर करणार हा.
नाही, हा, मी देते
आता मी ज्याला आधी सांगल, मला पार्टी पार्टी कोण देईल त्याला मी आधी सांगेल. पार्टी
पार्टी.
मी देणार, मी देणार, मी
द्यायला पण तुम्ही तयार आहेत.
अरे पार्टी किती पण, चल तुला रोज पार्टी आहे माझ्याकडं, मला सांग अगोदर.
देणार.
बघा, ह्यांना युट्यूब युट्यूब चालू करायचंय, ह्यांच्याकडनं घेणार आहे मी पार्टी.
नक्कीच.
आणि मी सांगितलं ह्यांना, कारण युट्यूब चालू करा म्हणजे काय, आपण कुठे पण फिरतो जास्त, तर फिरता फिरता काय होईल की आपल्याला जे स्पॉट आवडतात ते मी शूट करते.
हो ना, हो ना.
ऍक्च्युली मला जे स्पॉट आवडतात ते शूट करते.
बरोबर. अच्छा,
मैत्रिणींना पण असं घुसवते, या माझ्यासोबत, या माझ्यासोबत.
म्हणूनच म्हणूनच हा स्वभाव फार आवडला, म्हणून आम्ही इथपर्यंत फॅन आहेत ना, म्हणून भेटायला आलोय.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान
हो ना, सगळ्यांनीच चालू कर.
मग मग
मला जी गोष्ट आवडते ती ह्यांना पण आवडते युट्यूबवर काम करणं, कारण आम्ही
मग
माझं पण खूप दिवसापासून चाललं होतं की मला युट्यूब चालू करायचंय, त्यासाठी मी खास वेळ काढून आले.
हा आता माझ्या काही काही अटी आणि नियम असणार आहेत बरं का युट्यूब
बरं,
हो हो
चालू करायला.
चालेल ना,
हो
एक दिवस तुझ्याकडे जेवायला, एक दिवस तुझ्याकडे जेवायला,
हो हो हो
चालेल ग बाई, काय म्हणशील ते चालेल.
हो, यस यस यस.
बर का?
हो, नक्की नक्की नक्की.
तुला काय
हा
दोघे दोघे
आवडतंय ते सांग फक्त.
हा, ऑर्डर सांग म्हणजे अगोदरच.
नाही तर फक्त युट्यूब चालू करूच तोपर्यंत असताल फक्त.
नाही, कायमच्या मैत्रिणी आहेत आम्ही.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
मी काय असं मग मी पण लय हुशार आहे, सगळं एकदम नाही शिकवणार तुम्हाला.
ओके.
हळूहळू.
हा, एक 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 स्टेप शिकवणार जोपर्यंत माझं जेवायचं बघ पूर्ण ना, जेवण तुझ्याकडं, एक दिवस जेवण
हो, चालेल ना.
हो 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 हो
तुझ्याकडं, मी एक एकदा सांगणार फक्त तुम्हाला, तशा तशा तुमच्या स्टेप वाढत जाणार सांगायचे बरं का.
नक्की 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 नक्की.
हो हो हो,
बर, चालेल की.
हम्म, चालतंय ना?
हो, चालते चालते, नक्कीच.
चालतंय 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 चालतंय.
आता बघा या दोघींना युट्यूब चालू करायचं.
नक्की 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 नक्की.
युट्यूब चालू करायचे म्हणून एवढं ह्यांना
हिला एवढा मस्का लावायचा आला हिला.
माझं माझं डिमांड वाढलं.
डिमांड फारच वाढायला लागल्यात मॅडमच्या.
मग काय, मग बरोबर आहे ना, तुम्हाला युट्यूब चालू करायचं म्हणल्यावर. आता
बरं.
हा.
किती दिवसापासून चालू आहे माझं युट्यूब चॅनल?
अगं माहितीच नाही, वेळच नव्हता यायला.
हो ना.
मग ते आधी आधी काय वाटायचं, काय युट्यूब चॅनल काय असतं?
हां. हो, माहीतच नव्हतं.
हा, आता त्याची
आता माहीत
मग
आत्ता माहिती झालं ते, त्याच्यामुळं आलो होतो आम्ही.
झालंय मग. हं.
मलाच वाटलं नव्हतं माझं युट्यूब चॅनल मॉनिटाईज होईल का नाही, पण माझं मॉनिटाईज होऊन खूप दिवस झाले, मॉनिटाईज झालंय, पब्लिश.
अ, वाह! वाह! म्हणून तुमचं अभिनंदन.
धन्यवाद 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 धन्यवाद.
अभिनंदन अभिनंदन.
आता माझे फॉलोअर्स पण वाढलेत आणि
आणि नक्की.
मॉनिटाईज पण झाले.
अच्छा.
तर आता युट्यूब चालू करताना काय करायचं माहितीये का?
हां. काय कर काय करायचं सांगा ना?
घरातून परमिशन काढायची.
परमिशन काढायची.
ती मेन आहे, ती मेन आहे.
नाही, परमिशन आपण स्वतः व्हिडिओ काढतोय.
हा हा.
घरातली परमिशन कशाला हवी आहे मॅडम?
मग आपलाच व्हिडिओ ते पाहतात, सगळ्यात घरातलेच नाव ठेवतात माहितीये का, बाहेरचे नाही. काय आहे की आपण ज्यावेळेस व्हिडिओ काढतो ना, सगळे लोक बघतात, फक्त आपल्या घरातलेच लोक आपले व्हिडिओ बघत नाहीत.
हो ना.
कारण त्यांना कसं असतं की
हां.
ते आपल्याला रोज पाहतात ना,
आपण कॉमन झालेलं असतं दररोजच पाहणं,
हां.
हा,
त्याच्यामुळे नाहीत बघत.
त्याच्यामुळे ते पाहत नाहीत.
जाऊ आपण घरातल्यांसाठी काढायचे पण नाही.
त्याच्यामुळे ते पाहत नाहीत. काढायचेच नाहीत, बघूच नका.
मैत्रिणीसाठी काढायचे.
हो ना, घरातल्यांना म्हणायचं तुम्ही बघूच नका, काही
हो.
मग काय?
फरक पडत नाही, युट्यूब आहे आमचं चॅनल फिरवायला
हो. हां, मग.
हे बरोबर.
आहे ना.
हा.
नाही का?
आणि आपल्या आपण आनंदासाठी काढणार आहे.
हो, आपल्याला आनंद भेटतोय, आपण काढतोय घरातल्यांना.
हो.
आता तुला कुकिंगचं छान येतं ना, तू डेली कुकिंगचे व्हिडिओ टाकायचे.
हो, मस्त. हं, बरं
तुला काय जमतंय?
मला पण कुकिंग जमतं.
कुकिंग जमतंय.
हां.
बघ, हिला कुकिंग म्हणलं, ही पण मला पण कुकिंग जमतंय.
नाही, मला आणखी पण काय पण पार्लरचं काही टाकन मी, किंवा असं कुकिंगचं हे असं मेकअपचं काही टाकीन, काही पण
मग जमतंय ना, पण आपल्याकडे बघा महिलांकडे खूप विषय आहेत टाकायला.
हां.
असं मी टाकत राहीन.
हा, मग आता विषय काय चाललाय आपल्याकडे, काय काय पाहिजे आता, काय काय पाहिजे सांगा बरं युट्यूब चालू करायला.
हं. मोबाईल पाहिजे.
हा
हां,
स्टँड पाहिजे,
हा
हां.
माईक पाहिजे.
हो, बघा भरपूर काय माहिती आहे, माहिती आहे, माहिती गोळा भरपूर आल्यात.
आणि ते आणि मग आता आणि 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 दुसरी गोष्ट, ते कुठून पर्चेस करायचं हे माहीत नाही म्हणून तुमच्याकडे आलो.
आमचा विषय म्हणजे ते थोडं माहितीच झाली.
अच्छा,
हां.
हो.
मग मी हे सांगणारच नाहीये, कारण जेवायची पार्टी हो, पार्टी बाकी आहे. नाही
हो.
पार्टी.
नाही सांगणार आहे मी, तसं सांगणार आहे, कारण युट्यूब चालू करायला आपल्याकडे मोबाईल पाहिजे.
हां, हां. हो.
मी तर एकदम आधी साधा मोबाईल होता माझा, मला काही क्रेज नव्हतं, पण मग मी नंतर थोडं थोडं हां होतं आपोआप नंतर ते.
हं. अपडेट केलं.
आणि माईक लागतो, तर माझ्याकडे आधी तो साधा माईक होता, तर साध्या माईकने काय व्हायचं, थोडं साऊंडिंग आवाज वगैरे यायचा.
हं. बरं. हं. हं.
आता मी तो बोयाचा माईक चांगला असतो तो तो घेतला.
हां.
आणि यूट्यूबला जिकडे पण आपण फिरतो तर आपल्याला जे स्पॉट आवडेल त्याचा व्हिडिओ काढायचा, मी आज इकडे आहे तिकडे आहे, किंवा कुकिंगचंच करायचं असेल तर एक कुकिंगचं ना, तर मग एक समजा आपल्याला मेथीची भाजी घ्यायची, मेथीची भाजी आणण्यापासून तर कशी आणली, कशी चिरली, कशी दाखवली किंवा भाजी, तुम्ही दोघी पण एक्सपर्ट आहे कुकिंगमध्ये.
हां. बरं. हं. स्पेशली कुकिंगचाच करायचा असेल तर तोच. हां. हो. हां, हां. तयार केलं. कुणाचं टाकायचं.
कोणता पण व्हिडिओ आपल्याला वाटलं ना हा पदार्थ बनवायचा आहे, तो पदार्थ बनवायचा, तो मला कसं शूट करायचं ते मी पण सांगाल एखाद्या वेळेस जमलं तर.
एक. हं. बरोबर.
आणि तुम्ही टाका.
हो.
पण जेवढं पण माझ्या मैत्रिणी आहे त्यांनी सध्या यूट्यूबवर काम चालू करा, कारण त्याच्यापासून काय होईल, तुम्हाला कधी ना कधी फायदा होईल आणि तुम्हाला माझी आठवण येईल.
हं. हो. नक्कीच.
<laughs> माझे फॅन फॉलोअर्स
<laughs> नक्कीच.
धन्यवाद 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 धन्यवाद.
वाढवायचे, माझे फॅन फॉलोअर्स वाढवा.
नक्कीच.
नक्कीच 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 मॅडम.
आहे ना.
हो.
आता या दोघींचे व्हिडिओ पण पडणार आहेत युट्यूबवर.
त्याच्यामुळे ओळख राहू द्या.
हा, ओळख राहू द्या.
फर्स्ट टाइम कोठारी मॅडम सोबत आलोय म्हणून.
हा, आता मी सांगेल ना, मी लिंक टाकेल तुमचं, तुमच्या ज्या आयडिया आहेत
हो, चालेल ना.
चालेल.
त्या आपल्या व्हिडिओवर टाकूयात, कारण माझ्यासोबत माझ्या सगळ्या फ्रेंड ग्रुपने पण पुढे यायला पाहिजे असं मला वाटतंय.
हो. नक्की, नक्की. अरे वाह!
त्याच्यामुळे सगळ्यांनी युट्यूब चालू करा.
हां.
काही अडचण आली तर यूट्यूबवरच त्याचे सगळे सोल्युशन पण भेटतात, ते पहा.
हो, सोल्युशन
पण आपलं काहीतरी आता अस्तित्व यूट्यूबवर चालू करा, निर्माण करा.
निर्माण करा. ओके, ओके.
आता भेटूयात आपण सगळे यांच्या पण युट्यूब चॅनलमध्ये.
नक्की.